Vrishabh Rashi डिसेंबर दोन हजार पंचवीस हा तुमच्यासाठी फक्त कॅलेंडरवरील शेवटचा महिना नाही, तर तुमच्या आयुष्यातील एक लांब रात्रीनंतर पहाट फुलवणारा क्षण आहे. वर्षभर तुम्ही ज्या संघर्षातून गेलात, मनातून गोंधळ, आर्थिक ताण, नात्यात आलेली दुरावलेली शांतता आणि स्वतःच्या क्षमतांना सतत सिद्ध करण्याची धडपड, या साऱ्या गोष्टींना आता परमेश्वर स्वतः पूर्णविराम देणार आहेत. जे अडकलं होतं ते सुटणार, जे गेलं होतं ते परत येणार आणि जे तुमच्या हातातून निसटलं होतं ते पुन्हा दृढ होऊन परत मिळणार. हा महिना इतका शुभ, इतका परिवर्तनशील आणि इतका शक्तिशाली आहे की ज्या व्यक्तीने खरोखर मेहनत घेतली आहे, त्याचं मन स्वच्छ आहे आणि ज्याने संयम सोडला नाही, त्या प्रत्येक Vrishabh राशीच्या व्यक्तीच्या आयुष्यात तीन मोठी वरदानं स्वयंसिद्ध होऊन प्रगटणार आहेत. हा महिना परमेश्वराने तुमच्या कर्माचे दरवाजे अखेर पूर्णपणे उघडण्याची वेळ आहे. तुमच्या पाठीमागे बराच काळ शांतपणे चालू असलेली दैवी खेळ आता वास्तविकतेच्या रूपात तुमच्या समोर येणार आहेत. ही कथा फक्त Rashi bhavishya नाही, हा महिना तुमच्या नशिबाचा नवा अध्याय ठरणार आहे. कोणते तीन वरदान तुमच्या जीवनात उलथापालट घडवणार आहेत, कोणत्या दिवशी कोणता बदल होणार आहे आणि का Vrishabh राशीला दोन हजार पंचवीसचा शेवटचा दिवस वर्षातील सर्वात आनंदाचा दिवस ठरणार आहे, हे सर्व जाणून घेतल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येणार नाही. तुमच्या आयुष्यातले पुढील एकतीस दिवस कसे तुम्हाला आर्थिक, भावनिक आणि आध्यात्मिक पातळीवर बदलून टाकतील हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा, कारण तुम्ही या महिन्यात अनुभवणार आहात ते फक्त चांगले दिवस नाहीत, ते आहे नशिबाची पुनर्लेखनाची प्रक्रिया. डिसेंबर दोन हजार पंचवीस मधील ग्रहस्थितीचा मोठा खेळ. डिसेंबर दोन हजार पंचवीस हा Vrishabh राशीसाठी अभूतपूर्व ग्रहयोगांचा महिना आहे. वर्षभर तुमच्या राशीच्या पंचम, सप्तम आणि दशम भावामध्ये ग्रहांची थोडी कठीण खेळी केली होती, पण आता त्याच ग्रहांचा मार्ग पूर्णपणे बदलतो. जणू विश्वाने तुम्हाला अखेर अनुमती दिली आहे, आता तुमचा काळ सुरू. प्रथम आहे शुक्र ग्रहाची बलदायक स्थिती, आकर्षण संधी आणि नशिबाचा उदय. Vrishabh राशीचा स्वामी हा शुक्र स्वतःच्या घरात शक्तिशाली होत आहे. शुक्राचे पोकळ स्थान बदलून आता तो तुमच्या राशीला थेट सकारात्मक ऊर्जा देतो. याचा परिणाम आर्थिक स्थिरता, नात्यात ऊब, करिअरमध्ये सकारात्मक दृष्टिकोन, सौभाग्य वाढ, प्रत्येक निर्णयामध्ये गोड परिणाम. शुक्र म्हणजे जीवनातील सौंदर्य आणि डिसेंबरमध्ये हे सौंदर्य प्रत्यक्ष आयुष्यात उतरते. दुसरा आहे गुरुचा विस्तार करणारा दृष्टियोग, अडथळे तोडून प्रगतीचा मार्ग. गुरुचा दृष्टियोग हा या महिन्यातील सर्वात मोठा वरदान आहे. गुरु तुमच्या करिअर, शिक्षण, परदेशी संधी, व्यवसाय आणि निर्णयांमध्ये प्रकाश टाकतो. गुरुचा प्रभाव मोठा धनलाभ, प्रतिष्ठा वाढ, योग्य ठिकाणी योग्य लोकांची भेट, अनेक महिन्यांपासून चाललेले अडथळे एका क्षणात हटतील.
तिसरा आहे शनीचा स्थिर आशीर्वाद, जबाबदाऱ्या वाढ परंतु फळही अबाधित असेल. शनी Vrishabh राशीसाठी अडथळे निर्माण करत नव्हता, पण विलंब मात्र वाढवत होता. डिसेंबरमध्ये शनीचा प्रभाव स्थिर आणि अनुकूल होतो. याचा नक्की काय उपयोग? तुमच्या निर्णयांना वजन मिळेल. वरिष्ठ व्यक्ती तुमच्यावर विश्वास ठेवतील. जे तुम्हाला कमी लेखत होते त्यांना तुमची किंमत दिसेल. संयमाला फळ मिळेल. चौथी गोष्ट आहे बुधाची संवाद शक्ती. जुने गैरसमज विरघळणारा योग. बुध मागील काही महिन्यात थोडा प्रतिकूल होता. डिसेंबरमध्ये बुध स्थिर होताच तुमच्या नात्यात प्रकाश पडतो. यामुळे संभाषण स्पष्ट होईल, गैरसमज मिटतील, निर्णय घेताना मन स्थिर राहील, कागदपत्रातील विलंब सुटतील. पाचवी घटना आहे सूर्याचा विशेष प्रभाव, आदर मिळवण्याचा काळ. सूर्य तुमच्या प्रतिष्ठेचा कारक आहे. डिसेंबरमध्ये सूर्य तुमच्या यशाचे दार उघडतो. सूर्याचे परिणाम नाव, मान, आदर, करिअरमध्ये प्रगती, लोक तुमच्या शब्दांना महत्त्व देतील, आत्मविश्वास वाढ. या सर्व ग्रहांची एकत्र खेळी अशी आहे की जिथे वर्षभर संघर्ष होता तिथे आता मार्ग मोकळा होतो. जिथे अंधार होता तिथे प्रकाश पडतो. जिथे शांतता होती तिथे बदलाची हालचाल सुरू होते. परमेश्वर देणार आहे तीन मोठे वरदान. Vrishabh राशीवर डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये परमेश्वराची विशेष कृपा का होते? यामागे एक मोठी दैवी संकेत आहे. गेल्या दहा ते अकरा महिन्यांपासून तुमचे ग्रह जणू एका छुप्या तपस्येत होते. आव्हाने, विलंब, अनिश्चितता आणि मनातील संघर्ष हे सगळं जणू एका तयारीचा काळाचा भाग होता. आता ही तपस्या पूर्ण झाली आहे. त्यामुळे परमेश्वर तीन अद्वितीय वरदानांचा वर्षाव करणार आहेत, ज्यांचा प्रभाव फक्त डिसेंबर पुरताच मर्यादित नसून दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकोणतीस पर्यंत चालू राहणार आहे. त्यातील पहिले वरदान आहे नशिबाचा प्रचंड जागर, आर्थिक संघर्षांचा अंत आणि समृद्धीचा उगम. हे वरदान आर्थिक पातळीवर तुमच्या जीवनाला पूर्णपणे स्थिर करणारे आहे. Vrishabh ही पृथ्वी तत्वाची रास असल्यामुळे आर्थिक सुरक्षितता ही तुमची सर्वात मोठी गरज असते. गेल्या काही महिन्यात अचानक खर्च, अडका, कागदपत्रांमध्ये होणारा विलंब, अपेक्षित लाभ मिळण्यात झालेली मंदी यामुळे मनात अस्वस्थता निर्माण झाली होती. पण आता ग्रहस्थिती मूलधन आणि कर्मफल सक्रिय करणार आहे. जिथे महिनोन महिने अडथळे येत होते ते आर्थिक निर्णय अचानक मंजूर होणे, बँक, सरकारी विभाग, कागदपत्रे, जमीन जुमला यासंबंधीचे प्रश्न सुटणे, एखाद्या अनपेक्षित स्रोताकडून धनप्राप्ती होईल, जुने कर्ज किंवा देणी परत मिळण्याची वेळ येईल, नोकरीमध्ये उच्च पदासोबत येणारी वाढीव जबाबदारी, व्यवसायातील मंदी पूर्ण थांबणे आणि नवे ऑर्डर्स मिळणे. डिसेंबरमध्ये घेतलेला आर्थिक निर्णय पुढील तीन ते चार वर्षे स्थिरता देणार आहे.
हा नशिबाचा जागर अचानक होतो, जणू दीर्घ अंधारानंतर अचानक सूर्यकिरण खिडकीतून घरात येतात तसे. वर्षाचा शेवटचा महिना तुम्हाला पुन्हा उभं राहायला मदत करणार आहे. दुसरे वरदान आहे नात्यांचा पुनर्जन्म. मनातील वेदना विरघळणार, तुटलेले धागे जोडले जाणार. Vrishabh राशी भावनिक पातळीवर खूप खोलवर प्रेम करते, पण गेल्या काही महिन्यात मनात झालेली थकवा, गैरसमज, शांतता आणि अंतर या नात्यांमध्ये एक थंडपणा निर्माण झाला होता. तुम्ही बोलू इच्छित होता पण शब्द सापडत नव्हते. तुम्हाला जवळचे लोक समजावेत अशी इच्छा होती, पण तेही शांत होते. डिसेंबर हा त्या भावनिक संघर्षाचा क्लायमॅक्स बदलतो. परमेश्वराचे दुसरे वरदान मन आणि हृदयाच्या ऊर्जांना संतुलित करते. जोडीदार किंवा प्रिय व्यक्तीसोबत झालेले गैरसमज पूर्णपणे मिटणे, दूर गेलेली व्यक्ती अचानक स्वतःहून संवाद साधणे, कुटुंबात शांतता, सहकार्य आणि प्रेम वाढणे, ज्येष्ठ व्यक्तींकडून पाठिंबा प्राप्त होणे, चुकीच्या लोकांपासून दूर जाण्याची आणि खऱ्या व्यक्तींची निवड करण्याची क्षमता वाढणे, विवाहासाठी योग्य वेळ, प्रस्ताव येण्याची शक्यता, भावनिक जखमा हळूहळू बऱ्या होण्याची सुरुवात. हे वरदान Vrishabh राशीच्या मनाला तुटलेल्या धाग्यांना पुन्हा जोडण्याची ताकद देते. हा महिना हृदयाला शांतता आणि घराला स्थैर्य देणारा आहे. तिसरे वरदान आहे करिअर आणि प्रतिष्ठेचा महाशिखर. तुम्हाला ज्याची वाट होती तो ब्रेकथ्रू. डिसेंबर दोन हजार पंचवीस हा तुमच्या करिअरचा टर्निंग पॉईंट महिना आहे. Vrishabh राशीचे लोक मेहनती, सातत्यपूर्ण आणि स्थिरतेवर विश्वास ठेवणारे असतात. पण दोन हजार पंचवीसमध्ये अनेकदा अशा गोष्टी झाल्या ज्यामुळे तुमच्या प्रतिभेला योग्य व्यासपीठ मिळाले नव्हते. परमेश्वराचे तीन वरदान म्हणजे प्रतिष्ठा आणि करिअरचा तेजोदय. महत्त्वाच्या व्यक्ती तुमच्या कामाकडे लक्ष देतील. वरिष्ठांकडून कौतुक आणि नवीन जबाबदाऱ्या मिळणे, पदोन्नतीची शक्यता, अत्यंत प्रबळ स्पर्धा परीक्षा, परदेशातील संधी, नवे करार यामध्ये यश, स्वतःचा व्यवसाय विस्तारण्यासाठी योग्य काळ, नवीन क्षेत्र, नवीन प्रोजेक्ट, नवीन पद, बदल सकारात्मक. तुमचा निर्णय प्रभावी ठरणार आहे आणि लोक तुमचा सल्ला मानतील. हा वरदानाचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे तुमच्याबद्दल बनलेली चुकीची धारणा तुटेल आणि लोक तुमचं खरं सामर्थ्य पाहू लागतील. हा क्षण प्रत्येक Vrishabh राशीला सशक्त नेतृत्वाला जाग आणणार आहे. हे तीन वरदान तुमच्या जीवनात एकत्र प्रगट होतात. पैसा वाढतो, मन शांत होतं आणि प्रतिष्ठा उंचावते आणि भविष्यासाठी मजबूत पाया तयार होतो. डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हा तुमच्यासाठी पुनर्जन्माचा महिना आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस Vrishabh राशीसाठी आणखीन विशेष घटना आहेत. हे तीन वरदानाव्यतिरिक्त काही घटना Vrishabh राशीला या महिन्यात विशेष परिणाम देणार आहेत. प्रथम आहे जुनी प्रलंबित कामे अचानक सुटण्याची वेळ. जमिनीचे कागदपत्र, बँकेचे काम, कोर्ट केस, सरकारी मंजुरी, घर बांधणी, कौटुंबिक परवानगी जे काही अनेक महिन्यांपासून थांबलेले होते ते अचानक वेगाने मार्गावर येतील.
तुम्ही प्रयत्न करत होता, पण वेळ तुमच्या बाजूने नव्हती. आता तो वेळ बदलतोय. दुसरी घटना आहे घरात शुभकार्याचे संकेत. घरात एखादे मोठे कार्य होणार. गृहप्रवेश, साखरपुडा, लग्न, नवीन घर खरेदी, वाहन, व्यवसायाची स्थापना याचे संकेत दिसतील. ही फक्त घटना योग नाही, तर परमेश्वराचे कर्मफल सक्रिय झाल्याचे चिन्ह आहे. तिसरे आहे मानसिक थकव्याचा पूर्ण अंत. Vrishabh राशी मनात खूप दडपण ठेवते, कधी ते व्यक्तही करत नाही. डिसेंबर त्यांना शांतता, जागृती, आत्मविश्वास, दिशा, मानसिक पुनर्जन्म प्रदान करतो. मनातून भार उतरल्यासारखे वाटेल. चौथी घटना आहे चुकीच्या लोकांपासून मुक्ती. हा महिना तुमच्या जीवनातून काही लोकांना दूर नेल. ते जरी जवळचे असले तरी त्यांच्या ऊर्जेमुळे तुम्ही थकून जात होता. ही वेदना तात्पुरती असली तरी फायदा कायमचा असेल. पाचवी आहे आरोग्याच्या बाबतीत चांगली सुधारणा. जुन्या समस्या, थकवा, झोपेचे ताण या सर्वकडून मुक्ती मिळेल. ऊर्जा वाढेल आणि शरीर स्थिर होईल. सहावी आहे प्रवासाची शक्यता. विशेषतः करिअर, सरकारी काम, कुटुंब किंवा तीर्थयात्रा कारणाने हा प्रवास तुमच्यासाठी शुभच शुभ असेल. एकंदरीतच पाहता संपूर्ण डिसेंबर महिना Vrishabh राशीसाठी बदल, शांती, समृद्धी, प्रतिष्ठा आणि नशिबाचा जागर यांचा महापर्व ठरणार आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस हा Vrishabh राशीसाठी फक्त वर्षाचा शेवटचा महिना नाही, तो तुमच्या आयुष्यातील एका मोठ्या अध्यायाचा पूर्णविराम आणि नव्या अध्यायाची सुरुवात आहे.